आपल्याबरोबर डॉक्टर संग्राम पाटील आहेत, ज्यांना आपण कोरोना काळामध्ये म्हणजे प्रत्येकाने आपण त्या कोरोना काळामध्ये या महामारीच्या काळात सगळीकडे भीतीचं वातावरण असताना आपल्याला डॉक्टर साहेब इंग्लंडमध्ये राहून एकदम मराठी भाषेमध्ये त्या कोरोना आजाराचे गांभीर्य आणि त्याची भीती आपल्या मनातून ते काढत होते प्रत्येक वेळेस. आणि नुसतं कोरोना काळातच नाही तर प्रत्येक वेळेस त्यांनी भारतात जी काही एखादी घटना घडते त्या घटनेवर स्पष्टपणे त्यांनी त्याचं विश्लेषण केलं असेल, हे का घडतंय ते का घडतंय, आणि तो आवाज उठवला असेल. आणि आज दुग्ध शर्करा योग याच ठिकाणी आमचे निरंजन टकले साहेब या ठिकाणी आहेत, त्यांचं पण एकदम निर्भीड आणि त्यांची जी पत्रकारिता आहे ती एकदम परखड आहे. त्यांनी पण इथं ज्या ज्या घटना घडतात, आज काय असतं माहिती आहे का, मी नेहमी सांगतो की आपण संत तुकाराम महाराजांच्या गाथ्याप्रमाणे जर जगलं तर तो गाथा बुडवण्याचा लोकांनी प्रयत्न केला तो तरला, तसाच त्या गाथ्याप्रमाणे जगणारा जो माणूस असतो ना त्याला कोणी किती बुडवण्याचा प्रयत्न केला तरी तो त्या गाथ्याप्रमाणे तरून जातो. आणि मग संत तुकाराम महाराज म्हणतात, सत्य सांगा लोका जरी कडू लागे. मला माहिती आहे यांची जी परखड जी भाषणं आहे, जे बोलणं आहे, जे मतं आहे, आपल्याच लोकांना पटत नाही. त्यांना असं वाटतं ही धर्माच्या विरोधात आहे. पण खरा धर्म आपल्याला समजतो का? आपण खरंच त्याचं पालन करतोय का? आज आपल्या देशामध्ये जे चाललंय म्हणजे जाती धर्माच्या याच्यामध्ये आपण एकमेकाला लढवतोय लढतोय, परंतु विकासाचे जे मुद्दे आहेत ते नेहमी दुर्लक्षित होतात. प्रत्येक असू द्या, कोणताही असू द्या. आज मी नेहमी सांगतो की धर्म आणि राजकारण हे एकत्र करू नका, आणि भारतात आज तेच एकत्र झाले. आणि आज त्याचाच परिणाम म्हणून डॉक्टर साहेब तुम्हाला विमानतळावर थोडा त्रासही झाला, तर तो काय काय प्रसंग होता, म्हणजे लोकांना उत्सुकता आहे की नक्की काय घडलं?
काय, मी सरकारला, सरकारच्या समर्थकांना जे प्रश्न विचारले ते त्यांना आवडले नाहीत आणि म्हणून त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल केला आणि मग त्यांनी मला विचारपूस करण्यासाठी थांबवलं आणि सोडलं मला त्यानंतर.
हां,
म्हणजे काय त्याच्यामध्ये त्या पोस्टमध्ये सगळं होतं, पण तरी त्यांनी मला अडवलं आणि हे सगळं घडलं जे काय घडलं आपण पाहतोय.
हो, तुम्हाला या याबद्दल तुमचं मत काय, म्हणजे तुम्ही काय संदेश द्याल या माध्यमातून तुमचे?
माझ माझा संदेश असा आहे की माझं फ्रीडम ऑफ स्पीच आहे ते, त्यामुळे मला असं अडवायला नको होतं जे काय अडवलं गेलं.
बरोबर आहे,
आणि माझा तो हक्क आहे, म्हणजे या भूमीवरचा जो कायदा आहे तो कायदा मला तो हक्क देतो, म्हणजे संविधानावर चालणारा देश आहे ना, त्यामुळे माझं माझा तो फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन कर्टेल झाला या या घटनेमुळे आणि ती चांगली गोष्ट नाही आहे या देशासाठी.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. नाही, नक्कीच. मी या माध्यमातून अजून एक सांगेल की आपण आपल्या देशामध्ये सगळीकडे आपण म्हणतो की हिंदू राष्ट्र झालं पाहिजे आणि रामराज्य आलं पाहिजे. मी त्याच भाजप आणि त्या सगळ्या आज सत्ता राज्यकर्त्यांना एक माझा एक प्रश्न आहे की तुम्ही जेव्हा रामराज्य म्हणता तर प्रभू रामचंद्राच्या राज्यामध्ये जेव्हा परीट समाजाच्या एका धोब्याने, कपडे धुणाऱ्या माणसाने सीतामातेच्या चारित्र्यावर संदेह निर्माण केला, प्रभू रामचंद्राने ठरलं असतं त्यांना हातीच्या पायाखाली दिलं असतं, फासावर दिलं असतं, त्यांची गर्दन मारली असती, परंतु त्यांनी नाही. ते म्हटले माझ्या राज्यातला गरीबात गरीब एखादा भिकारी जरी असेल आणि त्याला जरी संदेह असेल एखाद्या माझ्या राजकीय एखाद्या कृत्याबद्दल तर त्याचं समाधान करणं माझं कर्तव्य आहे. त्यांनी त्यांच्या दिव्य अशा त्या पत्नीला, राणीला त्यांनी अग्निपरीक्षा द्यायला लावली. मग आपण त्याच प्रभू रामचंद्राचा राज्य आणायचा म्हणणाऱ्यांनो, तुम्ही त्या प्रभू रामचंद्राचा आदर्श घेताय का? जर तुमच्या एखाद्या कामावर जर एखादा प्रश्न निर्माण होतोय, एखादा आवाज उठवतोय, तर त्याला गुन्हा दाखल करणं, त्याला तुरुंगात टाकणं, हे हे जर घडत असेल तर खरंच लोकशाही आपण जगतोय का? आणि मग खरंच या देशामध्ये लोकशाही राहील का? एकदम निषेध. ती नेहा सिंग राठोड, तिच्यावर पण देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला.
हम्म. <laughs> साहेबांचं उदाहरण घ्या ना तुम्ही, नेहा तर लांब आहे, साहेबांचंच बघा ना.
हा, आणि आज दुग्ध शर्करा योग म्हणजे या ठिकाणी आपले एकदम निर्भीड असे पत्रकार, ज्यांच्याकडे आम्ही एकदम आमचं मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान म्हणून मानतो. साहेब, तुम्ही काय व्यक्त व्हाल? आज ही देशातली जी परिस्थिती आहे याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
नाही, ही भयंकर, म्हणजे जसं डॉक्टरांनी पण आता सांगितलं की ही भयंकर परिस्थिती आहे आणि जोपर्यंत फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे तोपर्यंतच लोकशाही आहे, तोपर्यंतच इक्वॅलिटी आहे, तोपर्यंतच जस्टिस आहे.
बरोबर आहे.
कारण इनजस्टिसच्या विरोधात बोलता येणं, इनइक्वॅलिटीच्या विरोधात बोलता येणं, धर्मनिरपेक्षतेसाठी बोलता येणं, हे जोपर्यंत बोलता येत आहे तोपर्यंत लोकशाही आहे ना.
हो, बरोबर बरोबर आहे.
तुम्हाला बोलण्यावरच जर माणसाच्या कंट्रोल करायचा असेल आणि त्याला चुकीचं नॅरेटिव्ह क्रिएट करायचं असेल, म्हणजे आता जसं तुम्ही म्हटलात की मला म्हणतात धर्म धर्मद्रोही आहे, असे मला फोन वगैरे पण करतात हे भेटायला.
हो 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 बरोबर आहे.
मी मी असं म्हणतो, मी दांभिकांच्या धर्माविरोधात आहे.
बरोबर आहे. यस,
ते म्हणतात तुम्ही हिंदूंच्या विरोधात बोलतो, म्हणजे दांभिक हिंदू आहेत असं ते क्लेम करतात.
हां,
मी नाही हिंदूंना म्हणत, मी म्हणतो दांभिकांच्या धर्माच्या विरोधात आहे, ते त्याच्यावरती क्लेम करायला लागतात.
बरोबर आहे.
हे ही सगळी जी नॅरेटिव्ह सेट करणं आहे ना, हे खूप धोकादायक आहे.
बरोबर आहे.
हे जे नाशिकच्या बाबतीत होतं, रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, प्रभू रामचंद्र हे अयोध्येपासून रामेश्वरपर्यंत पायी पायीच गेले होते.
भूमी, बरोबर बरोबर आहे.
ते काय फक्त नाशिकलाच पाय लागला आणि डायरेक्ट रामेश्वरला गेले असं नाही झालं, पण नाशिकला एकाचेच पाय लागले, रावणाचे.
नाही, बरोबर आहे. रावणाचं,
तर रावणाच्या पदस्पर्शाने पतित झालेली भूमी असं का नाही म्हणत?
बरोबर आहे.
कारण रावण ब्राह्मण होता
बरोबर आहे.
म्हणून तसं नाही म्हणायचं. मग हे उलट नॅरेटिव्ह क्रिएट करायचं. तर हा जो प्रकार आहे हा ओळखता आला पाहिजे. हे जाणीवपूर्वक अशा पद्धतीने नॅरेटिव्ह का क्रिएट होतात आणि त्याच्यातून समोरच्याला जर तुम्ही शाउट डाऊन करणार असाल तर तसं होणार नाही.
बरोबर आहे.
हे जे धमक्या देणं आहे, नेहा सिंग राठोडला असेल, आणखी कितीतरी जणांना, बा उमर खालिद असेल, राजू परुळेकर आहे, तुरुंगात टाकण्याच्या धमक्या देणं, हा देश तुरुंगात जाऊन जाऊन स्वतंत्र झाला, तुरुंगाच्या बाहेर राहून नाही झाला.
बरोबर. कितीतरी राजू परुळेकर धमक्या देणं, बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यामुळे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी सुद्धा जावं लागेल आणि त्याच्यात काय हरकत नाही. आम्ही अभिमानाने ते सगळं करू.
नक्कीच नक्कीच. आणि या माध्यमातून मी नेहमी जेव्हा व्याख्यानांमध्ये सांगत असतो की धर्म भारतीयांनी सगळ्यात पहिलं धर्म समजून घ्या. धर्म दोन हजार वर्षापूर्वी धर्म शब्दाचा अर्थ होता निसर्ग निर्मित स्वभाव. अग्नीचा धर्म काय? स्वतः जळणं, दुसऱ्याला जाळणं. बर्फाचा धर्म काय? स्वतः थंड राहणं, दुसऱ्याला थंड करणं. ऊसाचा धर्म काय? त्याचा रेषा रेषा गोड. कारल्याचा धर्म काय? त्याचा रेषा रेषा कडू. हा निसर्गनिर्मित जो प्रत्येकाचा एक स्वभाव असतो त्याला धर्म म्हटलंय. तसं मानवाचा एक स्वभाव आहे आणि तो जर जो धर्म पाळतो तो धर्म पाळतो. कालांतराने परत भाषा बदलली, धर्मशब्दाचा अर्थ बदलला, मग कर्तव्य, पतिधर्म, पिताधर्म, पुत्रीधर्म, पुत्रधर्म. कालांतराने परत भाषा बदलली आणि संप्रदायाला आपण धर्म म्हणू लागलो सर. आणि त्यामुळे झालं काय, हिंदू, बौद्ध, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन हे धर्म नाही आहे, हे संप्रदाय, एका समूहाचे जीवन जगण्याचे नियम.
अगदी.
कपडे कसे असावे, लग्न सोहळा कसा असावा, पेहराव कसा असावा, आणि त्यालाच आपण धर्म समजून बसलो. आणि धर्म आणि संप्रदाय हा शब्द एकच प्रयोग व्हायला लागलाय, म्हणून गडबड झाली. म्हणून आपल्या समतावादी महापुरुषांचं साहित्यसुद्धा आपल्याला जातीवादी वाटायला लागलं. आणि आज देश स्वतंत्र पूर्णपणे शंभर टक्के हा चुकीच्या दिशेला गेलाय. म्हणजे धर्म, मी म्हणतो तुम्हाला जर धर्मच वाढवायचा आहे ना तर तुम्ही कुठेतरी मोठे आश्रम टाका, बसा तर तिथं धर्म धर्म करत त्या धर्माचा प्रचार करा. मग राजकारण आणि धर्म एकत्र नको आहे. राजकारणाचा राजकीय धर्म सर आज पाळला जात नाही. तुम्हाला काय वाटतं याच्यात काय घडलं पाहिजे सर आता?
महाराष्ट्राचा धर्म एकच आहे, महाराष्ट्र धर्म, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला दिला आणि जो संत परंपरेतून आपल्याकडे आला, जो जातनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, भाषानिरपेक्ष असा आहे आणि असाच तो टिकायला हवा.
महाराष्ट्र धर्म, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर
अगदी.
बरोबर,
आत्तापर्यंत आपण, आणि ही जी परिस्थिती आलेली आहे याचं कारण एकमेव आहे की आत्तापर्यंत आपण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज, फुले, आंबेडकर ही नावं घेत आलो.
हां, बरोबर आहे,
आता त्या सर्वांचा पराक्रम एकत्रित दाखवण्याची वेळ आली आहे.
बरोबर आहे, करेक्ट.
अगदी.
आणि म्हणूनच सर मी नेहमी सांगतो, देश स्वतंत्र कसा झाला तरुणांनो ते नका वाचू, देश गुलाम कसा झाला ते वाचा. संत तुकाराम महाराजांचा गाथा कसा तरला त्यापेक्षा तो कुणी बुडावला, का बुडावला हे जर तुम्ही समजून घेतलं तुम्हाला संत तुकाराम महाराज कळतील आणि ते कळले की तुम्हाला शिवराय कळतील, शिवराय कळले की मग आपल्याला लोकशाही कळेल. या अशा गोष्टी आहे सर. तुमचं खूप खूप म्हणजे आम्ही तुम्ही आणि निरंजन सर हे सर्व आमचे प्रेरणा आहे, आदर्श आहे.
Thank you thank you
आणि आज दुग्ध शर्करा योग आला आहे आणि मलाही तो तुमचा सन्मान करण्याचा एक योग. मी भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रभर शोषित, पीडित, अन्यायग्रस्त लोकांचा आवाज उठवतो, बुलंद करतो आणि सिस्टमच्या विरोधामध्ये.
thank you thank you so much. Thank you. So nice, so nice.
नक्कीच नक्कीच सर.
या
आवाज सरांचंच
हो ना, हो ना. नाही आज काय झालंय, तो दुग्ध शर्करा योग आहे. हे सगळे ग्रेट ग्रेट माणसं इथं आलेत.
उकलले.
हां, आणि
या फोटो घेऊयात. चालेल, छान.
सर काय झालंय आज आहे ना, म्हणजे विद्रोही बंडखोर हा शब्द दहशतवाद्यासारखा झाला.
हो हो नक्सलाईट.
म्हणजे म्हणजे मी नेहमी एक उदाहरण देतो. मला लोक नेहमी म्हणतात की आका आकाश फाटले, तुम्ही कुठे कुठे शिवणार, सगळीकडे भ्रष्टाचार चाललाय, तुम्ही कुठे कुठे आवाज उठवताय, तुम्ही विद्रोहाच्या पाण्याच्या विरुद्ध, प्रवाहाच्या विरुद्ध का जगताय?
हम्म. हम्म.
मी त्यांना एक उदाहरण देतो. एकदा एका जंगलाला आग लागली आणि ते जंगल जळत होतं. सगळे प्राणी त्या आगीकडे बघून असे बघत होते, आग जळताना पाहत होते, जंगल जळताना पाहत होते.
हम्म.
फक्त एक चिमणी सर दूर जाऊन एका तलावातनं चोचीत पाणी आणायची आणि त्या आगीवर टाकायची.
हम्म.
असं अर्धा तास, एक तास, दोन तास, दीड तास चालू होतं, दोन अडीच तास. आणि नंतर त्या प्राणी तिच्याकडे पाहून फिरी फिरी हसत होते. ते म्हणजे अगं चिमणे, तू केवढी, तुझी चोच केवढी, ती आग केवढी.
<laughs>
तेव्हा त्या चिमणीने एकच सांगितलं सर की मला माहीत आहे माझ्या चोचीतल्या पाण्याने ती आग विझणार नाही आहे, परंतु ज्या दिवशी या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्या दिवशी माझं नाव आग बघणाऱ्यांमध्ये नाही, आग विझवणाऱ्यांमध्ये राहील.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
तसं आपण जो देश वाचवण्याचा प्रयत्न करतोय, लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि जो आपण विरोध करतोय जिथं जिथं जमेल तिथं, हे खरं तर जिवंत असण्याचं प्रमाण देतोय आम्ही, माणूस असल्याचं प्रमाण.
हम्म.
नाही तर डुकरं, मांजरं, कुत्रे सगळेच जगतात, परंतु आपण एक माणूस असल्याचं प्रमाण दिलं पाहिजे ना.
बरोबर आहे. हम्म.
म्हणून ते प्रमाण ही सगळी माणसं देत आहे. आणि मी नेहमी सर माझ्या भाषणात सांगतो, मैं भगतसिंग बनने निकला हूँ, मुझे तलाश है सुखदेव और राजगुरू की. आणि असे भारतातल्या प्रत्येक गावामधून, प्रत्येक तालुक्यामधून असे सुखदेव राजगुरू जर भेटले आणि बघा या देशामध्ये एक दिवस तेच शिवरायांच्या स्वप्नातली, शिवरायांच्या स्वराज्यातली लोकशाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेतली लोकशाही इथं पूर्णपणे नांदल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. चालेल, good, very good.
sir खूप छान वाटलं मला भेटून.
Yeah, same here, same here.
सरांना माझी भेटायची खूप इच्छा होती. नक्कीच.
चालेल, चांगलं.